राज्यातील सर्व शिक्षकांना आता उन्हाळी सुट्टीमध्ये दोन प्रशिक्षणांचा सामना करावा लागत आहे आणि या नियोजनाबाबत राज्य सरकारवर राज्यातील सर्व शिक्षक संघटना तसेच शिक्षक मात्र नाराज आहेत. या नियोजनामध्ये बदल करण्याची मागणी शिक्षकांतर्फे केली जात आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षकांची कोंडी, प्रशिक्षण आणि परीक्षा एकाच वेळी. शिक्षकांसाठी वरिष्ठ आणि निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण 2 ते 12 जून 2025 दरम्यान आयोजित केले आहे. तर याच काळातच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा असल्याने शिक्षकांची कोंडी झाली आहे. दोन्हींचा कालावधी एकच असल्याने प्रशिक्षण घ्यावे की परीक्षा द्यावी असा यक्ष प्रश्न आता शिक्षकांपुढे आला आहे. शिक्षकांना 12 व 24 वर्षे सेवा पूर्ण झाल्यानंतर वरिष्ठ वेतन स्तर मिळण्यासाठी वरिष्ठ आणि निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणाची महत्त्वाची अट आहे. तर आपले ज्ञान वृद्धिंगत व्हावे व आपण उच्च शिक्षित व्हावे यासाठी शिक्षकांनी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या पदवी व पदव्युत्तर परीक्षा देत आहेत. प्रशिक्षण व परीक्षा या दोन्ही शिक्षकांसाठी महत्त्वाच्या आहेत, मात्र दोन्हींचा कालावधी एकाच असल्याने शिक्षकांची कोंडी झाली आहे. महाराष्ट्र शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष तानाजी कांबळे, सचिव संजय केवटे यांनी 16 मे रोजी महाराष्ट्र शिक्षण परिषदेला निवेदन देऊन प्रशिक्षणाच्या तारखेत बदल करण्याची मागणी केली आहे. कारण जवळपास 40,000 शिक्षकांनी या प्रशिक्षणासाठी नोंदणी केली आहे. यातील अनेकांची याच कालावधीत पदवी आणि पदव्युत्तरची परीक्षा आहे. तर पदवी आणि पदव्युत्तर परीक्षेचा कालावधी 27 मे ते 12 जून आहे. शिक्षकांचे नुकसान टाळण्यासाठी प्रशिक्षण कालावधी बदलण्याची गरज आहे, असं यशवंत मकरंद, जिल्हाध्यक्ष, मराठवाडा शिक्षक संघ यांनी म्हटलं आहे.